दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
चिपळूणमधील खेर्डी येथे ट्रक पायावरून गेल्यानंतर गंभीर जखमी झालेल्या आर्किटेक्ट उपचारादरम्यान दगावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समीर चंद्रकांत चिवेलकर, वय 33 वर्ष असं या आर्किटेक्टचं नाव होतं. समीर हा चिपळूण येथील प्रसिद्ध असलेले देसाई आर्किटेक्ट यांच्याकडे सहाय्यक होता. शनिवारी रात्री चिपळूण कराड मार्गावर खेर्डी येथे रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर या अपघाताची भीषणता लक्षात येते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार समीर चिवेलकर हा खेर्डी शिगवणवाडी येथे दुचाकीवरून जात होता. ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला चिवेलकर याच्या दुचाकीची धडक बसली. या अपघातात समीर खाली पडला. त्यानंतर भरधाव वेगात येणारा ट्रक चिवेलकर याच्या पायावरून गेला. त्यात तो गंभीर जखमी झाला होता. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मदत टीमनं त्याला चिपळूणमधील खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान मध्यरात्री त्याचं निधन झालं. त्याच्या पश्चात आई वडील, पत्नी, लहान मुलगा असा परिवार आहे. या युवकाच्या दुर्दैवीरित्या अपघाती जाण्यानं चिवेलकर कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. या अपघाताची नोंद चिपळूण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.